माय काढून काढलेली होती आठ दिवसाची, तर त्याचा आता तूप बनवणार आहे. आता मिक्सरमधून काढलं मी, मला नका दाखवू, मिक्सरमधून काढलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, पहा किती मोठं निघालं.
आणि आमची भाजी पण झाली. इकडे उंडा लावलेला आहे.
उंडा
<laughs> आता ते
उंडा
तूप काढत आहे, लोणी लोणी काढत आहे, लोणी.
लोणी तूप आता याच्यावर गण ठेवणार बा, एवढं काढलं मी.
बघा लोणी बघा किती निघालं एवढ्यामध्ये, एवढ्या मग्ग्यामध्ये एवढं लोणी निघालं.
घरचं दूध
मेरे महबूब ने. हे बघा आता कांदे चिरत आहे. कांदे चिरले की बघा हा भात फोडणी देतो देतो म्हणजे आमची मिसेस देणार आहे. हा भात आहे रात्रीचा उरलेला, त्याला फोडणी देणार आहे.
पसारा झालेला आहे.
कांदा आणि थोडंसं टमाटर, पालक त्याच्यामध्ये सुपर.
हा बाई, भाजी केलेली आहे मी, मटकीची भाजी.
हे बघा मटकीची भाजी, मटकी आहे मटकी, कोंब आलेली मटकी. हे बघा हा किती छान केली मिसेसनं माझ्या.
बस बस.
आणि बघा पसारा पसारा दिसू राहिला सगळा याच्यावर. हे बघा हे असं चिरला कांदा, टमाटर आणि पालक आणि ह्या भात आणि ही कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये हे टाकू, फोडणी देऊ. हे बघा अशी फोडणी दिली आहे, कांदा, टमाटर आणि पालक भातासाठी.
कांदा इकडे तूप, लोणी
आणि हे तूप लोणी शिजवायला ठेवलं आहे, मगाशी काढलं आहे ते.
इकडे पुढे.
आता इकडे पोळ्या चालू आहेत. बस स्वयंपाक होतच आला आहे आमचा. स्वयंपाक झाला की आम्ही मस्त जेवण करू, फोडणीचा भात खाऊ, मस्त चांगला चांगला. बघा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आवडल्यास तर लाईक करजा पण नक्की. हां, हे बघा झाला आहे आमचा फोडणीचा भात. बघा बघू शकता तुम्ही कसा झाला ते पण सांगा. Okay bye. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. दुसऱ्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा, तुम्ही पण करा. बाय.